राजे संभाजी स्टेडियमसमोर गुरुवारी दुपारी एका खासगी संस्थेच्या स्कूल बसची दुचाकीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील एका जणाचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्कूल बसचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाल्याचं समजत आहे. अपघातानंतर तात्काळ एकही रुग्णवाहिका उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे जखमी व्यक्ती तिथेच रस्त्यावर पडून होती. गुरुवारी दुपारी साडेतीन ते चार वाजण्याच्या दरम्यान सिडकोतील राजे संभाजी स्टेडियमसमोर हा भीषण अपघात झाला. के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजची बस क्रमांक एम एच पंधरा ए के दहा अडतीस पाथर्डी फाट्याकडून येत असताना अचानक तिचे ब्रेक फेल झाले. बसने पुढे जाणाऱ्या दुचाकीला क्रमांक एम एच चौदा बी यू एक्याऐंशी पंचवीस जोरदार धडक दिली. दुचाकी समोर असलेल्या आयशर ट्रकवर आदळली आणि या धडकेत दुचाकीस्वार सुरेश अनपड पंच्याहत्तर राहणार पाथर्डी फाटा यांचा जागीच मृत्यू झालाय, तर पाठीमागे बसलेला त्यांचा मुलगा उमेश अनपट सेहेचाळीस हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मुलासमोरच वडिलांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होते आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी बाळा दराडे यांनी घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवलं आहे. या घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी झाली होती. बस चालकाचे नाव दिलीप गंगाधर गांगुर्डे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार जेल रोड असे असून पोलीस तपास सुरू आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.